तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत, आपलं यूट्यूब चॅनल शुभ्स व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतोय. आज आहे अठ्ठावीस तारीख आणि आज आपल्या पांगरे गावाची यात्रा आहे. आपण गेल्या टायमाला व्हिडिओ बघितलेला बारा गाड्या वळण्याचा, भरपूर लोकांनी चांगला कमेंट आणि प्रतिसाद चांगला दिलेला आहे. तर मला असं वाटतं मित्रांनो, हा पण व्हिडिओ तसंच काहीतरी होणार आहे. तर आज आत्ता पावणे बारा झालेत, माळीनबाईची काठी आलेली आहे पाठीमागं, तर आम्ही तेच बघण्यासाठी चाललो आहे. इथे मंडप आहे, इकडे आत पुढे मंडप आहे, भरपूर लोक आलेले आहेत आणि आज ही यात्रा खूप इंटरेस्टिंग आणि एन्जॉयमेंट होणार आहे आणि आपल्याच देवाला आपण आज बघणार आहे. तर जाऊया आज पहिली माळ्याची काठी बघूया आणि तुम्हालाही दाखवतो, तुम्ही चला, तुम्ही एन्जॉय करा आपली यात्रा. तर आता मी निघालोय, माझ्या संगती आतिश, अनिकेत आणि योगेश आहे आणि समोर जे ती आहे यात्रा भरलेली या.
माळीनबाईची भक्ती आज आली या फळाला, पहिला मान जातो माळ्याच्या काठीला. हो माळीनबाईची भक्ती आज आली या फळाला, पहिला मान जातो माळ्याच्या हो काठीला. वड्या खोड्यात भक्ताच्या राड्यात, वड्या खोड्यात भक्ताच्या राड्यात, सेवेसाठी सोडलं तिने इंदापूर, सेवेसाठी सोडलं.
तर मित्रांनो, आपण बघितली माळ्याची काठी पाठीमागणे नाचत नाचत प्रदक्षिणा घालून आपल्या मंदिरात येते आणि आपणही मंदिरात आलोय. माळ्याची काठी येत आहे पाठीमागून आपल्या आणि आता देवाचं दर्शन घेणार आहे आपण थोड्या वेळातच. आतमध्ये येणार आहे, तर तुम्ही बघा ते.
माळीनबाईची भक्ती आज आली या फळाला, पहिला मान जातो माळ्याच्या काठीला. हो माळीनबाईची भक्ती आज आली या फळाला, पहिला मान जातो माळ्याच्या हो काठीला. वड्या खोड्यात भक्ताच्या राड्यात, वड्या खोड्यात भक्ताच्या राड्यात, सेवेसाठी सोडलं तिने इंदापूर, सेवेसाठी सोडलं तिने इंदापूर. काशीचा नाथ आला.
आता जे आहे ना प्रदक्षिणा झालेली आहे आणि माळ्याची जी काठी ती समोर आपल्याला लागते, मग त्याच्यानंतर दर्शन चालू होतं.
तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये, दर्शन घेणार आहे नाथबाबांचं. माझ्या संगती आहे ते आपले नमुने आतिश सावंत
यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. अनेक इथलं शुभेच्छा कधी वाटायला लागल्या तेवढ्या. तर इथे पाठीमागे जे आहे ना, इथे नाथाचा डवर पुजतात. हे काका आहेत, त्यांचं डवर पूजणं चालू आहे आणि ह्या साईडला पण चालू आहे.
सगळे आमच्या ओळखीचीच आहेत.
तर आपण दर्शन घेऊया. आणि गरम तर तुम्हाला चांगलं मी पहिल्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं की गरम प्रमाणाच्या बाहेर आणि सेम गरम आज तसंच आहे. चेहरा माझा बघू शकता तुम्ही की काय झालंय चेहऱ्याची हालत. तर जाऊया, दर्शन घेऊया आणि बाहेर निघूया.
भैरी क्षेत्रपाळाचं नाथाच्या घोड्याचं, काळाचा तो काळ त्याच नाव तिन्ही ताळ, काळाचा तो काळ त्याच नाव तिन्ही ताळ, महिमा त्याचा गाजे जगभर, महिमा त्याचा गाजे जगभर. काशीचा नाथ आला दूरवर, ठाण मांडील ते गाव पांगर. काशीचा नाथ आला दूरवर, ठाण मांडील ते गाव पांगर.
आता मानाची जी मेन काठी आहे ती माळीन बाईची तर आतमध्ये गेलेली आहे आणि आता ते आहेत आणि ज्या बाकीच्या येत आहेत आता चालूच आहेत येणं आता काठ्या. आता मित्रांनो ना वाजलेत पावणे चार आणि आता पावणे चार वाजलेत. तिथून आपण आलो, थोडंसं मी आराम केला, जेवण बिवण झालं माझं आणि आता ना आम्ही चाललोय परत मंदिरामध्ये. तर आपलं एक शकुंतला म्युझिक चॅनल म्हणून एक आहे आणि त्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या या पांगरे गावाची यात्रा असते. त्यानिमित्त मी दोन गाणे लॉन्च केली होती, एक आनंदी आईसाहेबवरती आणि एक शकुंतला म्युझिकवरती. तर दो दोन्ही गाणी गावकऱ्यांना एवढी आवडली आणि सगळ्यांना एवढी आवडली, त्यानिमित्तच छोटा सत्कार आमचा ठेवलेला आहे. तर आम्ही तिकडंच चाललो आहे, तर जाऊया आणि जे करतील त्यांच्या त्या पद्धतीने त्याचा जो मान सन्मान आहे तो आपण घेऊया.
सोलापूर जिल्ह्यात त्या पांगरे गावाचं, सोलापूर जिल्ह्यात पांगरे गावाचं सत्व राहील ध्यानात.
निघूया.
सोलापूर जिल्ह्यात पांगरे गावाचं सत्व राहील ध्यानात. जोगेश्वरी संघ गावच्या फेरीला निघाला भैरवनाथ. जोगेश्वरी संघ गावच्या फेरीला निघाला भैरवनाथ.
इथं आता मुरुडचा प्रश्न राहिलेला आहे.
तर या प्रकारे छोटासा आमच्या या गावाकडून सत्कार करण्यात आला आणि त्यांची जी बैठक आहे ती मीटिंग बसलेली आहे,
मुरुडचे कुठे गेले? सावंत आमचे शिवाजीराव, हे मुरुडचे सावंत नाही का? शिवाजी सावरा सावंत, ही सर्व सावंत, ती सावंताची जबाबदारी त्यांची मुरुडची.
तर त्यांची मीटिंग ही बसलेली आहे. तर त्याच्यामध्ये आमचंही सौभाग्य होतं की आम्हालाही बसण्याचं त्यांचं खूप धन्यवाद.
हा, आता व्हॉट्सअप ग्रुप तयार करू. ते घेऊ आपण दाजी, संतोष दाजी, हे आपलं वेगळं आहे नाही का?
तर मित्रांनो, अशी बैठक बसते त्या गावामध्ये आणि काय निर्णय असतात ते ह्याच्यामध्ये मांडतात. हे आमचे महादेव काका आहेत.
जळकोट जळकोट
अ, पहिल्यांदा तुम्ही बघत असेल यांना, तर हे कधी ह्याच्या अगोदर तुम्हाला दिसले नसतील, तर हे पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये येत आहेत आणि ह्यांचं पण खूप सहकार्य असतं आम्हाला अ, हर एक गोष्टीसाठी.
मंगळवेढा, मंगळवेढा त्यांचं सुद्धा मंगळवेढा नाव टाका.
तर आता बघितलं असेल तुम्ही आपला सत्कार झालेला, तर बाकीच्या गोष्टी अजून आहेच, बघूया.
आणि या सर्व लोकांचा नंबर घ्या. प्रश्न दुसरा राहिला जरा खाली बसा एक मिनिट.
तर मित्रांनो, मग अशा घरी आलो, थोडा बसलो, आराम केला आणि आता वाजलेत सात. आणि जे मगाशी तुम्हाला जी मळ्याची जी काठी म्हणलेली ही समोर तुम्हाला दिसते, फुल बॅकग्राऊंड खतरनाक मस्त वाटतं. आणि ही मळ्याची काठी आहे. आपली जी मानाची काठी असते इंदापूरची, आपल्या गाण्यामध्ये उल्लेख पण त्याचा आहे. जर नसन तुम्ही ऐकलं गाणं तर मी तुम्हाला लिंक देतो खालती, मी लास्टला एकदा देतो, जाऊन एकदा चेकआउट करा. आणि सुंदर असं गाणं आपल्या नात्यावरती मी केलेलं आहे. म्हणजे आपली टीमच सर्व, सचिनचं पण आहे, सचिनचा पण त्यामध्ये खूप मोठा वाटा आहे, आतिशचा पण खूप मोठा वाटा आहे. असं सुंदरसा आकाशनी त्याचा आवाज आपल्या गाण्याला दिला आहे, त्याचे खूप खूप मला धन्यवाद करायचे सगळ्या गोष्टीसाठी की तो हर टाईम आपल्याला मदत करतो कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी, ब्लॉगसाठी असू दे, वैयक्तिक असू दे, कुठलंही असू दे, तो कधी आपल्याला नाही म्हणत नाही. आणि ह्या गाण्याला पण त्याने खूप सारा त्याचा जीव वतलेला आहे गाण्यामध्ये, असं मी बोलू शकतो. तर मित्रांनो, गाणं ऐक एकदा ऐकून घ्या तुम्ही. आपली दोन गाणी आहेत, तर मी दोघा दोघांची पण लिंक देतो. आणि आपला आज रात्री छबीन आहे बाराचा, तर तुम्हाला तोही तुम्हाला बघायला भेटणार आहे. लास्टपर्यंत राहा मित्रांनो. आता बारा वाजून गेलेले आहेत आणि पावणे एक वाजत आलेत आणि ना आणि ते काठी आहे अजून,
खाली उतरवली का रे तिला?
अजून काठी निघाली नाही आहे. अजून देव पण बाहेर, अजून हे टाईम नाही यायला, तर थोडा वेळ लागेल मला असं वाटतंय. आता देव काही क्षणातच बाहेर येणार आहे आणि पाठीमागे जे फटाक्यांचे जे आतिषबाजी चाललेली आहे ना, ते बघून पण खूप मजा येते आणि मस्त वाटतं जरा. आम्ही पण आता चाललोय तिकडेच, अं, जाऊया आणि आपल्या नाथाला बघूया. आज माळीणबाई देवळाच्या बाहेर आलेली आहे.
तो आपले नाथ साहेब बाहेर येणार आहेत. घे हातात घे, हातात घे, गुलाल घे ना हातात. चांग भले, चांग भले,
क्षेत्रपाळाचं नाथाच्या घोड्याचं सोलापूर जिल्ह्यात त्या पांगरे गावाचं, सोलापूर जिल्ह्यात पांगरे गावाचं सत्व राहील ध्यानात. सोलापूर जिल्ह्यात पांगरे गावाचं सत्व राहील ध्यानात. जोगेश्वरी संघ गावच्या फेरीला निघाला भैरवनाथ. जोगेश्वरी संघ गावच्या फेरीला निघाला भैरवनाथ.
भले. घे चल, घे चल. अशा प्रकारे आपला नाथबाबा आपल्याला दिसलेला आहे आणि खूप भारी प्रमाणामध्ये मी गुलाल आम्ही लोकांनी उधळलेला आहे. आणि देव आज इथेच आहे थोडं टाइम पर्यंत, त्यानंतर पुढे निघतीलच. मी हे थोडाफार तुम्हाला दिसतोय का नाही, एक मिनिट, तुम्हाला बॅक कॅमेरा हे काय हे आमचे गुलालने पूर्ण आम्ही माखलेलो आहे. हे बघा आमचं आपले नाथ साहेब.
तर अशा प्रकारे आपले देव गावच्या फेरीला निघतात आणि आपण आता घरती म्हणजे घराकडे चाललोय. हे जे आहे आता देव हे रात्रभर गावाच्या फेरीसाठी असणार आहे. सकाळी सकाळी पहाटे सहा वाजता देव देवळात जातील. तर मित्रांनो, सकाळचे आता वाजलेत आठ आणि मी झोपेतनं उठलोय आणि हे असं अवतार माझा जो दिसतोय. तर पुन्हा मी गुलाल रात्री आम्ही भरलेलो आणि तसंच येऊन रात्री झोपून गेलो होतो. त्यांच्या पण अवतार असेच झालेले आहेत. हे बघा, आणि इकडं पण आहेत सगळे गुलालाने भरलेले आहेत. जिकडं तुम्ही बघसाल ना तिकडं गुलाल गुलालच आहे. आणि बरीच लोकं, म्हणजे निघाले आपल्या आपल्या घरी. आणि आता, आता आपलं तर घरी इथंच असल्यामुळे कोण इकडेच असणार आहे, आता जाणार आहे आंघोळीसाठी आणि बाकीच्या गोष्टी आपण बघूया. तर मित्रांनो, हा व्लॉग आहे आजच्यासाठी एवढाच ठेवूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जे ज्या काय गोष्टी होत्या मी तुम्हाला दाखवण्याचा सगळा प्रयत्न केला. भेटूया लगेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लगेच म्हणजे लगेच कधी ना कधी आपला ब्लॉग होईलच लगेच, म्हणजे आज उद्या कधी सांगू शकत नाही, पण नक्कीच आपण लवकर एका ब्लॉगमध्ये भेटूया. आणि आपली दोन गाणी जी आहेत मी पण ते टाकतोय, ते पण तुम्ही नक्की ऐका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.